आणि यानंतर आपण नाशिकमध्ये जाऊया. नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयाबाहेर बसलेले आंदोलक आक्रमक झालेले आहेत. गेल्या एक महिनाभरापासून नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयाच्या बाहेर यांचं आंदोलन सुरू आहे. राज्य रोजंदारी वर्ग 3 आणि 4च्या आदिवासी विभागाच्या आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. बाह्य स्रोताद्वारे जी भरती केली जाते आहे अशा पदांचा शासन निर्देश रद्द करण्यात यावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. दरम्यान आंदोलन करणारे हे सगळे आदिवासी आयुक्तालयाच्या गेटवरून उड्या मारून जाब विचारण्यासाठी आता या परिसरामध्ये पोहोचलेले आहेत.
माझा प्रश्न पडतो तुमच्या माध्यमातून मला विचारायचा, अरे बांधवांनो, मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी आम्हाला आश्वासन देतात आमची मागणी पूर्ण होत नाही, मग आता आम्ही राष्ट्रपती महोदयांकडे जायचं का, या देशाच्या पंतप्रधानांकडे जायचं का, की माझ्या राज्याच्या राज्यपालांकडे जायचं? अरे मुख्यमंत्री महोदयांजवळ आम्ही आमचं कुठेच बिल असतं, परंतु हे सरकारच मुळात आता मला एक शिक्षक असून लाज वाटते सांगायला की हे कंत्राटी सरकार आहे. यांनी स्वतःलाही विकलं आणि आम्हालाही विकलं.